Hello guys, welcome back to my new blog. तर गायज, मी चाललो आहे goregav वांगणी येथे जत्रा आहे. तुम्ही पण आले असेल काही माहीत नाही. तर असाच व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, तुम्हाला पुढे मजा येईल.
One minute later.
तर गाईज, आम्ही घरीवरनं निघालोय. तर आम्हाला खूप उशीर झाला आहे आणि तिकडे आमचे फ्रेंड वाट वाट बघतात, त्यांनी कॉल पण केला. तर खूप उशीर झालाय म्हणून मी थोडे व्हिडिओ करतो. तर तुम्हाला पुढे जत्रातच भेटतो मी. बाय.
One hour later.
काय जिथं आम्ही नेरळच्या पेट्रोल पंपावर पो पोचलोय आणि पेट्रोल भरून झालं आहे आमचा. आता आम्हाला उशीरच झाला आहे तसा. तर असा तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा.
A few moments later.
Guys, finally आम्ही वांगणीला पोचलोय आणि इथून फ्रेंड येतात आमिरचे, तर त्याच्यासोबत जाऊन आम्ही. आणि तुम्ही असाच व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला जत्रेत खूप मजा येईल. आम्ही काय करू ते तुम्हाला दाखवूच. तर बाय, असाच व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. तर गाईज, फायनली आम्ही इथं जत्रेत पोचलोय आणि तुम्ही बघू शकता या साईडला जत्रा भरली.
क्या बोला तूने?
तुम्ही बघू शकता या साईडला जत्रा भरली. मी आणि माझा मित्र आमिर पारधी, त्याच्याबरोबर त्याचा फ्रेंड पण आहे या साईडला. तुम्हाला दावतोच मी काय काय आलंय ते. या साईडला शॉप लागले खायचे या बाजूला. तुम्ही बघू शकता, छोटी जत्रा आहे पण मजा आहे. तुम्ही इकडे बघा या साईडला. तुम्ही इकडे आले असतील काय माहित नाही. goregav गोरे goregav मध्ये बघू शकता किती शॉप लागले त्या साईडला. अशीच आहे जत्रा, छोटी आहे पण आहे थोडी थोडी.
तर गाईज तुम्हाला काय पाहिजे ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा माझा मित्र माकड पाहिजे का तुम्हाला? गाईज मी कशात बसणार आहे ते तुम्हाला मी दावतोच, आणि जत्रेत काय मजा असते ते तुम्हाला माहितीच असेल. तर काय घ्यायचं ते मला सांगा, घेतो तसं आणि मी धावतो कशात बसायचं ते. जत्रेत म्हणजे वेगळीच मजा असते. तुम्ही या साईडला पाहू शकता, त्याच्यात त्याच्यातच आपल्याला जायचे, खूप मजा येते त्याच्यात बसायला. तुम्ही म्हशाची जत्रा पाहिलीच असेल किंवा गेलेच असतील.
तुला पाच झालं
तर तसंच इथं पण आहे, पण ही छोटी आहे.
तू कामाला येईल माझ्या आता खाली माझी पोरटी जरा
तर माझ्या माझा मोबाईल काही एवढा भारी नाही, अँड्रॉइड आहे, त्याच्यात शूट करतो मी.
माझी
तर काय घ्यायचं क्या लेने काय है क्या?
व्हिडिओ देखले रे प्रतापगडचा रंग भर कोणी हा कोणी
तर काय इकडे बघू शकता तुम्ही, हे लागलंय ते काय माहित नाही मला, पण या साईडला बघू शकता खूप मजा येते. लोक पण खूप आले. या साईडला आपल्याला जायचे, इथं बसायचे
शंभर
आणि त्याच्यात पण बसायचे. त्या साईडला तुम्हाला दिसत असेल. तर काय तुम्ही लहानपणी याच्यात बसलाच असतील ना, त्या त्याला काय बोलतात माहित नाही पण. तर गाईज तुम्हाला हे दिसतं ते काय आहे ते मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि आम्हाला याच्यात बसायचे या साईडला. तुम्ही लहानपणी याच्यात बसलेच असतील, कशी मजा येते ते तुम्हाला माहितीच असेल.
लोकल आहे का? लोकल कुठं?
याच्यात बसायचं या साईड.
One minute later.
आम्ही तिकीट काढलेत आणि याच्यात जायचे. खूप मजा. तुम्ही बसलेच असतील याच्यात, काय मजा येते. पहिल्यांदा बसतो मी.
मला का बसला काय याच्यात? चल ना, नंबर लावला याच्या मला.
तर तुम्ही या साईडला बघा, याच्यात बसायचे आम्हाला. आम्ही आलोय आता, नंबर लावला इथं. छोटी जत्रा आहे पण मजा आहे, खूप मस्त वाटत. गार गार हवा पण सुटले इथं. I hope तुम्हाला ब्लॉग आवडेल, नाही आवडेल काय माहीत नाही, पण आवडला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. तुमच्यातलाच आहे मी.
काय फोन दे ना.
तर काय आम्ही याच्यात बसलोय आता. काय वाटतं ते मी तुम्हाला सांगेल ना नंतर उतरल्यावर.
अरे चिकाट
I lovely, direct वरती टॉपला आलोय आम्ही. तुम्ही या साईडला बघा, कशी जत्रा भरली ती. एवढं भारी वाटतं ना, आई शपथ. तुम्ही बसलेच असतील याच्यात. याला काय बोलतात ते मला माहित नाही, पण पण शपथ खूप मजा येईल. तुम्हाला उतरल्यावर मी धावतो.
माझी गाण पाटली, आईची गाड. भेंडी पडलो पडलो ना मम्मी. ए विशाल, ए विशाल,
तर आमिरचा फ्रेंड खालीच राहिलाय, तो तो घाबरतो खूप याच्यात बसायला.
ए डार्लिंग,
मी पण पहिल्यांदाच बसलो, आमिर पण पहिल्यांदाच. तो त्याचा फ्रेंड
हार्टबीट हार्टबीट हार्टबीट.
तो धक धक कर रे. तर मस्त वरती गार गार हवा सुटली. तर तुम्ही असा व्हिडिओ कंटिन्यू करा. बाय, घुमा ना घुमा. तर तुम्ही बघू शकता वरती टॉपला डायरेक्ट आम्ही आलोय आणि एवढं भारी वाटतंय ना की पण फाटले डायरेक्ट. तुम्ही जत्रेत याची मजा घेतलीच असती असेल. कसं वाटतंय ते. एक खालचा जीव ना डायरेक्ट वरती येतो.
गाण फाटल्या का?
मी म्हणतो मी चुकून बसलो,
हे शि शिवा म्यूट करा का?
पण भारी वाटतं. काय पण सांगा गाईज, मस्त वाटतं वरती येऊन. हवा पण सुटले मस्त गार गार. इकडे मैदानच आहे या साईडला आणि या साईडला पुरी जत्रा भरले. अजून तिथं बोट आहे ना त्या साईडला, तिथं पण बसायचं आम्हाला. हो गाईज गाईज गाईज,
काय तिथे
भैया बिंगय बाय फिरा लो. हम कब से यहाँ पे बैठे हैं, पर कोई भैया नहीं फिरा रहा, मतलब भिंगा रहा. कब से बैठे हैं. तर माझे सबस्क्रायबर तिथं खाली अटकतात मला की तिथं तुम्ही बघू शकता. तर गाईज फायनली त्यांनी स्टार्ट केलंय आणि कसं वाटतं ना शपथ.
आईची गाड,
आम्ही सुद्धा कशी पाटीले डायरेक्ट.
आईची गाड भैया
आई शपथ
गाड,
भैया रुकालो शपथ, खूप मजा आहे. तुम्ही जत्रेला आणलं नक्की त्याच्यात बसा आणि याची मजा घ्या.
आईची गाड जा नको
खूप मजा येते. या साईडला जत्रा भरले मी, इकडे आमची फाटले.
नको
आम्ही धरून सुद्धा
भैया असती
आमिरची पुरी पाटून गेले.
आईची गाड
शपथ बोलतो मी, याच्यात बसायला वेगळीच मजा आहे.
आईची आईची गांड जा. अरे असते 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 जे
One minute later.
तो गाईस नुसती चकारी भिंगारी,
आईची गांड जा.
नुसती गोल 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 टर्की ए सॉरी
डर डर की मागी,
माउंटेन ड्यू टर्की मागी.
आईची गांड जा. हे बाब्या खरं गांड फाटली.
आई जाऊली.
नको देवा
अरे देवा, हे काय झालं? हे भगवान हरिनाथ कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदी, हे क्या हुआ? पूरा गोल गोल घूम रहा है.
क्या बोला तूने?
देवा, हे काय झालं? हे भगवान हरिनाथ कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदी, ये क्या हुआ?
प्रेमानंद.
पूरा गोल गोल घूम रहा है. आमची पुरी फाटले, पण आता त्याने स्लो केलाय, संपला वाटतं.
नाही, कुणाची बात नाही, माझी नाही पण.
मग आता काय बोलतो, माझी कडे नाही फाटली, केस बघ कसे झाले. याच्यात पण बसायचे त्या बोट मध्ये.
माझा ना बस आहे बस इच्छा तुझी बघ काम फाटली.
आमिर बोलतो आता बस, फाटली माझी. आमिर ऐकर, आमिर कसं वाटलं ते तू सांग.
ए भाई, मेरे को पहिले उतार दे.
अरे बाय आमिर, सांग ना कसं वाटलं तुला.
भाई बेकार, चुकूनही बसू नका बाबा.
आमिर काय बोलतो, चुकून पण नका बसू. चप्पल बोलतो खूप मजा येते पण फाटते हा.
मोबाईल दे ना, मोबाईल दे ना.
तो गाय गाय त्यांनी उतरवायला घेतलाय सगळ्यांना आणि संपला वाटतं, एवढ्या लवकर संपला. भैया अजून थांबायचा ना. तर गाय खूपच बेकार वाटला. आणि आमिर बघ काय करतो, आमिरची पुरी फाटून फाटून गेले.
परत नाही बसणार आहे का पुढं?
तो बोलतो की परत नाही बसणार मी याच्यामध्ये, पण अशा होप परत मी बसणार आहे की याच्यात. आमिर बसला तर बसेल, नाही तर नाही. पण खूप बेकार वाटतंय.
जेव्हा
तुम्ही आमिरचा रिलॅक्स रिॲक्शन बघितलाच असेल काय त्याला झालंय असं तसं. तो शपथ बोलतो की आता परत नाही बसणार, चुकून पण नाही बसणार.
मग तुझ्या पक्या व्हिडिओ.
इथं आमिर जरा फोटोशूट करतो. इथे माझा कॅमेरा नाही बरोबर आहे, पण त्याच्यामुळं हे होतं. तर मी तुम्हाला जत्रा दावीनच काय काय आहे ते. तर तुम्ही असा व्हिडिओ कंटिन्यू करा, मजा येईल अजून. तर आम्ही इथं थोडा फिरतो. माझ्या मोबाईलचा स्टोरेज भरला आहे, त्याच्यामुळं अँड्रॉइडमध्ये काढतो, बरोबर व्हिडिओ नाही येत, त्याच्यामुळं थोडं हे होतं. तर इथं थोडा फिरून नंतर काहीतरी खाणार, त्याच्यानंतर घरी जाऊन बसणार, झोपणार. याच्यात बसायचा विचार आहे, पण त्याच्यात वरच्या बरोबर नाही दिसत ते. पण आम्ही म्हणतो माझी फाटली, पण त्याच्यामुळे आम्ही बसू शकत नाही म्हणून. तर तर किती जत्रा भरले ते तुम्ही बघू शक बघू शकता. या साईडला खेळण्यांचे शॉप लागलेत, तर तुम्हाला काय पाहिजे ते मला सांगा, घेऊन येतो मी. तर आज फिरतो, छोटी जत्रा आहे पण.
तर गाईज बघा किती गच्ची आहे आणि माणसं पण आहेत लयच. पण शॉप लागले इकडे बारकाले आणि इथपर्यंत जत्रा संपते या साईडला. आणि तिकडे अजून मागे मागे म्हणजे सॉरी सॉरी गाईज, I think आपल्याला ब्लॉग आवडला असेल का नसेल माहीत नाही. तर गर्दी असल्यामुळं जरा शूट नाही करतायत बरोबर.
गुल्फी, चोकोबार, फ्रुटी, आंबा,
तर आम्ही दमलो चालून चालून निसता आणि इथं थोडा खायला आलोय, काहीतरी खातो. बरोबर नसतो पण काय करणार, भूक लागली, खायला लागेल. गाईज हे काय आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. <coughs> माहीतच असेल तुम्हाला जत्रेत काय भेटतं ते, पण तरी पण मला कमेंटमध्ये सांगा.
सुटी बाकी का?
तर खाऊन पिऊन झालंय आणि आता थोडा फिरतो इकडे तिकडे, इकडून तिकडून फिरतो. गर्दी असल्यामुळे बरोबर शूट करायला नाही जमत, थोडा जागा भेटेल तिथं शूट करतो मी. जर आवडला असेल तर मला नक्कीच सांगा तुम्ही. या साईडला परत परत आम्ही त्याच साईडला येतो, तिथून जातो इकडनं इकडनं वापस तिथंच येतो. हे बघा परत त्या शॉप शॉपच्या तिथंच आलो आम्ही. इकडे माझ्या बरोबर एडमाकड पण आहे आमिर. आम्ही दोघं आलोय, त्याचा फ्रेंड पण आहे, एक फ्रेंड नाही आला त्याचा.
अरे नाही, अरे काय
आपल्या आपल्या आयटम जमाळा रे,
क्या बोला तूने?
आपल्या आपल्या आयटम जमाळा रे. तो I hope guys तुम्ही लहानपणी, आम्ही पण लहानपणी असताना अशा कार मोटरसायकल अशा घ्यायचो, आम्ही खेळायचो. आमिर बघ कसा बघतो, तो बोलतो की असंच पण आम्ही पण घ्यायचो. लहानपणीचा दिवस आठवतात. मोठं पण नाही झालो, पण थोडं थोडं झालंच मोठं. इकडे आणि इकडे इकडे शेवटपर्यंत गेलो तर तिथं संपते.
त्याला नाही शेतकडे.
आम्ही नुसतं फिरतो, काय घेत तर नाही, नुसतं इकडे तिकडे फिरतो आणि दमतो. एका ठिकाणी नंतर बसायला येतो. नुसतं इक- इकडनं गेलो का कुठं रे, इकडनं गेलो का तिकडनं गोल फिरला का वापस इथं यायचा.
One minute later.
जत्रेला आलोय. तुम्ही तर कधी पाहिलीच नसेल जत्रा, अमेरिका आहे.
बुधवार पेठ, बुधवार पेठ,
क्या बोला तूने?
जत्रेला आलोय. तुम्ही तर कधी पाहिलीच नसेल जत्रा, अमेरिका आहे.
बुधवार पेठ, बुधवार पेठ, बुधवार पेठ, बुधवार पेठ.
आम्ही वापस तिकडे चाललोय परत.
मग ते कोण
नुसतं फिरून फिरूनच दमलोय. तर आम्ही तिकडेच परत जाणार, वापस तिथे थांबणार, वापस फिरणार.
हा बोल ना दादा. अरे पंढरी शेट फडके.
तर काय काय घ्यायचं ते मला सांगा, मी घेतो तुम्हाला. नुसतं फिरून फिरून दमलोय, पाय तसे काय जड झालेत माझे.
हा.
या साईडला बघा कशी दिसता. इकडे वापस आम्ही तिकडेच फिरतो. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर काहीतरी खरेदी करतो इथं ग्लासेस. तर मी कसं वाटतो ते कमेंटमध्ये मला सांगा. छपरी वाटतो काय काय कसा वाटतो ते मला सांगा. आमिर पण घेतो इथे चष्मा चष्मा.
चेन काढ रे भाभी.
तर चष्मा घेतला, हे कसा वाटतो ते मला सांगा.
मला वाटतं पण ती घ्यायची नाही.
आता परत जातो तिकडेच त्या साईडला फिरायला.
घे ना मला घे.
तिकडे
ते चेन मला चांगला आहे का? मला काहीतरी करून घे.
नुसता फिरतोस.
माझं तिला सांगता तर माझे गेला पण ती घ्यायची नाही म्हणून.
गर्दी असल्यामुळे मला बरोबर शूट नाही करता येत, त्याच्यामुळे मी थोडी स्टॉप करतो, नंतर सुरू करतो मी. तुम्ही बघू शकता. तर काय तुम्हाला पन्नास रुपये काय मध्ये पाहिजे असेल तर इथं तुम्हाला भेटेल पन्नास रुपये.
पन्नास रुपये ओनली पन्नास.
घ्यायचं का गाईस? हे घ्यायचं नको.
नुसतं आम्ही फिरतोच फिरतोच, काय करत तर नाही, नुसतं फिरून फिरून दमतो. आम्ही परत तिकडे चाललो त्याच साईडला.
अरे घुसली याकड.
A few moments later.
तर तुम्ही लहानपणी याच्यात बसलेच असतील आणि याच्यात उड्या मारल्याच असतील. याच्यात बसायला वेगळीच मजा आहे, बरोबर नाही दिसत पण नुसतं आम्ही इकडे तिकडे फिरतोच. तुम्ही बघू शकता आम्ही इकडनं जातो, वापस आता फिरून इकडे येतो. आम्ही आता याच्यात बसतो, तर त्याच्यात कसा रिॲक्शन होतो ते काय माहीत. तर याच्यात काय वाटतं काय माहीत नाही. त्याच्यात बसूनच माझी फाटली होती, याच्यात काय माहीत काय होईल. आमिर पण येतो माझ्यासोबत. तर आता मी आणि आमिर चाललो तिथं.
शंभर रुपये चल, माझं चाळीस राहील आता. खपलं तर खपलं. थोड्या लाईन चालू
याच्यात जर याच्यात
काकी.
आता तिथं आम्ही तिकीट काढतो आणि मग त्याच्यात जातो आम्ही बसायला. तर व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. तर फायनली आम्ही चाललोय आता. आमिर वरती टॉपला चल. व्हिडिओ शूट करायला जमल की नाही ते माहीत नाही, पण पहिल्यांदा मी बसलो इथं. माझ्या बरोबर आमिर पण आहे. तर काय
सेल्फी लेने ली भाई ने, तुला यार एक तुम लोग
दगदग होते. तर काय त्याच्यात बसून तुम्हाला कसं वाटतं?
हाँ ये भी ना बात बड़ा भारी ब्लॉग बना यूट्यूब पे फेमस है मग त्या बहुत बात करता हूँ मैं.
शाउट आउट तू क्या मेरे अकाउंट में
ये भाई को भी लेना यार, इसको तो मिस कर रहा है.
लिया भाई, गांड फट रहा है.
थोडा वेट करायला लागेल अजून. पब्लिक बसते इकडे त्या साईडला. आमिरच्या आधीच फाटले.
नहीं नहीं नहीं,
मी पण पहिल्यांदा त्याच्यात बसलोय. कुठं मशाला बिशाला पण नाही बसलो मी, आता तिथं पहिल्यांदा बसलोय goregav च्या जत्रेला. तर इकडे बघा तुम्ही,
कितने बार तू घर बैठा है, एक बार तो पैसे नहीं गए.
छोटी जत्रा आहे पण खूप मजा आहे. गाईज फायनल सुरू झालंय.
गाईज, आपली गाडी सुरू झाली.
गाईज पहिल्यांदा बघतोय, खूप मजा येते. बहुत अच्छा लग रहा है रे. आई शपथ, खूप टाईट जीव खाली वरती होत. आई शपथ, माझी पण फाटते. आमिर खान. आई खाऊली बेकार. आईच्या गावात शपथ बेकार. डायरेक्ट हातपाय कापतात डायरेक्ट. बंद कर. बेकार, हात डायरेक्ट माझे कापतात. बेकार बेकार. आम्ही ते फाटले. आईच्या गावात बेकार. हात कापतात, असं वाटतं की मोबाईल पडेल.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
बंद कर. बेकार, हात डायरेक्ट माझे कापतात. बेकार बेकार. आम्ही ते फाटले. आईच्या गावात बेकार. अरे कापता असं वाटतं की मोबाईल पडेल.
मत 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 भाई, गलती किया बैठ के.
असं वाटतं की परत नाही बसावं. बेकारच. हात माझे डायरेक्ट कापतात थरथरा. बेकार फाटले माझी.
माझ्याकडे माझ्याकडे परत नाही बसणार.
परत नाही बसणार.
फुकट बसवलं तरी नाही बसणार.
आई शपथ, बेकार रिॲक्शन. बसले असतील पण बेकारच होत.
मम्मी बाय मत.
आता बसलोय, परत नाही बसणार.
परत आईचा भोसडा. Bye bye.
आईच्या गावात बेकार. माझ्या हात डायरेक्ट थरथर कापत होते.
बारा हजार रुपये देंगे तो नहीं
बेकार. गाईज, हाय करो.
ए गुफरान,
अरे इकडनं.
तिधर हमारी पटी है.
आई शपथ गाईज, तुम्ही याच्यात बसू नका. आई शपथ, बेकार होत. आमिरचा रिॲक्शन, आमिर सांग.
लवडा परत बसणार नाही याच्यात, लवडा.
बेकार.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
भाई मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आम्ही त्याच्या बसलेलो, त्याच्यात रिॲक्शन काय काय झालं आणि कसं झालं, वेगळं झालं, पण ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तुम्ही बसले असतील किंवा नसेल बसले तर मला सांगा तुम्ही. आणि चला तर आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक करा. बाय.